नमस्कार मित्रमंडळी, आम्ही आलेलो आहोत सध्या चिंचणी हे जे मूळ गाव आहे सातारा जिल्ह्यातील गाव, की ज्याचं पुनर्वसन जे आहे पिराची कुरोली पंढरपूर या ठिकाणी झालेलं आहे. आणि या बाजूला इकडची जी आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिंचणी इथे आहे. इथली शाळा आदर्शच आहे, तिथंही अतिशय चांगल्या पद्धतीनं शाळा तिथं जी आहे ती चालवली जाते आणि शिक्षक चांगले आहेत, तिथंही आदर्श शाळाच आहे. आणि आम्ही या ठिकाणी आलो आहे, तर आम्ही चाललो आहे इथल्या वरदायिनी मंदिरात. आणि जसं पंढरपूर तालुक्यामध्ये चिंचणीचं पुनर्वसन झालं त्याच पद्धतीनं आम्ही मूळ जे गाव आहे चिंचणी या ठिकाणी आलेलो आहोत. आणि या ठिकाणी आम्हाला एक अनपट मामा भेटलेले आहेत. तर मामा, तुमचं नाव सांगा.
संपत.
संपत
अनपट.
हां, तर तुमचं गाव हेच आहे.
काय आहे?
माईक आहे, माईक.
हां हां
हां, तर आम्ही पंढरपूरहून आलो आहे. पंढरपूर म्हणजे मंगळवेढ्यातून.
हां.
आणि इथं चिंचणी गाव दिसलं. मी अनेक वेळा या रस्त्याने गेलो आहे, पण आज मला वाटलं की आतल्या बाजूला जावं, तुमच्याकडे येऊन भेटावं आणि म्हणून जाणून बुजून आलो आहे.
हां
तर पहिल्यांदा मी दर्शन घेतो देवाचं.
हां, घ्या घ्या, मी दरवाजा उघडला आहे, घ्या दर्शन.
आणि मोहन अनपट जे आहेत,
मोहन अनपट पुतण्याच की माझा.
तुमचे पुतणे आहेत.
हां.
मग तिथं मला वाटतं शिवाजी अनपट वगैरे आम्ही नेहमी त्यांच्याकडे जातो.
हां हां.
त्यांच्याकडे कृषी पर्यटनाचा जो व्यवसाय आहे त्यांनी सुरू केला आहे आणि गावासाठी किंवा गावातल्या सगळ्या लोकांच्यासाठी एक अतिशय चांगलं उत्पन्नाचं साधन त्यांनी निर्माण केलं आहे.
हां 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 हां. हो, अहो, रोजगार उत्पन्न करून दिला आहे तिथल्या लोकांना.
हां, हो हो हो.
हां.
मग आता आलो आहे तर अगोदर पहिल्यांदा तुमच्या वरदायिनी माता या देवीचं, हां, तर या ठिकाणी आम्ही दर्शन घेतोय.
हे मेन मेन स्थान आहे हे. घ्या घ्या.
तर आतल्या बाजूला जे मुख्य स्थान आहे देवीचं, तर या ठिकाणी दिसतंय. आणि ह्या आपल्या संपत, बरोबर आहे का नाव?
अनपट. हां
हां, अनपट यांनी सांगितलं. तर आम्ही
हां हां, जावा की जावा, आज चालते.
तर तिथूनही त्यांच्या परवानगीनं मंदिरात आत आलो आहे. त्यांनी मंदिर उघडलेलं आहे. तर आत येऊन आम्ही दर्शन घेतोय. अतिशय सुबक अशी मूर्ती आहे आणि जो आत सोनेरी कळस आहे, वरदायिनी माता प्रसन्न असं लिहिलेलं आहे. आणि एक अतिशय वेगळ्या पद्धतीचं ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. आणि दर्शन घेऊन आता आम्ही मंदिराच्या बाहेर जातोय.
तर हे जे चिंचणी गाव आहे इथं लोकसंख्या किती होती काय असं तुम्हाला माहीत आहे का?
हो, 600पर्यंत असेल, 600-700.
आता सध्या 600-700, पण त्याच्या अगोदर सुरुवातीला जास्त होती.
हां, लय होती त्यावेळेला, जास्त होती.
आणि मग हे पुनर्वसन व्हायचं कारण काय आहे?
ही काय खाली डॅम झाला आहे.
हां, म्हणजे कनेर धरण आहे.
हो, या की बघून पाहिजे तर डॅमला.
नाही जाणार की, बघायला येणार की.
हां,
किती लांब आहे इथनं?
अहो इथनं अर्धा किलोमीटर बी नाही.
हां, मग गाडी जाते काय?
जाते ना कडंपर्यंत.
ठीक आहे, तुम्ही येताय का आमच्याबरोबर?
हो, चला येतो की.
ठीक, जाऊया.
मला मेढ्याला जायचं आहे.
बरं बरं, काय तुम्हाला घाई आहे काय?
हां, नाही काय तशी काय, चालते.
मग 5-10 मिनटात जाऊन येऊ. आम्ही चिंचणी गावातील वरदायिनी माता मंदिराच्या दर्शनानंतर पुढे कनेर धरणाकडे गेलो. सुरुवातीला अर्धाभर किलोमीटर आम्ही गाडीतून गेलो, त्यानंतर पुढे चालत चाललो. कनेर धरण हे वेण्णा नदीवरती बांधलेले आहे आणि श्री क्षेत्र महाबळेश्वर या ठिकाणावरून 5 नद्यांचा उगम होतो, त्यापैकी वेण्णा नदीवर हे धरण बांधलेले आहे. आणि इतर नद्या आहेत त्या कृष्णा, कोयना, नंतर गायत्री व सावित्री या नद्या आहेत. आणि हा भाग जो आहे तो सुजलाम सुफलाम आहे. सातारा जिल्हा हा पूर्णपणे डोंगरांचा भाग आहे आणि या ठिकाणी घाटमाथ्यावरती, घाटावरती महाबळेश्वर, पाचगणी यासारख्या ठिकाणी पावसाळ्यात साधारणपणे 5000 मिलीमीटरपेक्षा किंवा त्यापेक्षाही जास्त पाऊस पडतो आणि त्यामुळे ही धरणं कायमची पावसाळ्यानंतर भरलेली असतात आणि याचा उपयोग शेतकऱ्यांना व इतर सगळ्या सोयीसाठी शहरांच्यासाठी होतो. तर असं हे वरदायिनी धरण खऱ्या अर्थानं जे साताऱ्यासाठी हे खऱ्या अर्थानं भाग्यलक्ष्मी म्हणावं लागेल. तर अशी अनेक धरणं जी आहेत तर ती साताऱ्यात आहेत. आणि समोरच्या बाजूला, पलीकडच्या बाजूला आम्ही एकीव धबधब्यावरून सुद्धा, म्हणजेच जो रोड आहे कासपठारला तो त्या बाजूनं सुद्धा इकडून खाली उतरून मेढ्याला आलेलो आहोत. त्यामुळं हा परिसर माझ्या माहितीचाच असल्यामुळं आणि या ठिकाणी आम्हाला एक वेगवेगळ्या छोट्या बोटी दिसल्या किंवा पाण्याचे जे पाणी पुरवठ्याचे विहिरी साधनं आहेत तर त्यांचाही वापर या ठिकाणी होतो आणि पाईपलाईनच्या सहाय्यानं ते पाणी पुरवठा व इतर शेतीसाठी पाणी पुरवठा केला जातो. समोरच एक जो मित्र भेटला तर तो त्या ठिकाणी जाऊन धरणातून आंघोळ करून वर आलेला दिसला. त्याच्याबरोबरही आम्ही आपल्या थोड्याशा गप्पा मारल्या आणि नंतर आम्ही धरणाच्या काठावरती जाऊन फिरून बघितलं व याच्याच बाजूला म्हणजे आमच्या उजव्या बाजूला बोटिंग क्लबसुद्धा आहे. या ठिकाणी खाजगी बोटिंग क्लब आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला बोटिंगची व्यवस्था केली जाते. दर अर्थातच मला माहीत नाहीत, त्यांना विचारले परंतु त्यांच्याकडून एवढी व्यवस्थित माहिती मिळाली नाही. परंतु या चिंचणी गावातून खाली धरणाच्या बाजूला आल्यानंतर बोटिंगची व्यवस्था आहे, ही चांगली गोष्ट आहे. हां, ह्या बोटींचा काय उपयोग होतोय?
खाली नाही नाही, त्या नाही,
समोर जे आहे ते
ती अशीच पडू नये.
त्या त्या मच्छीमारवाल्यांच्या आहेत, मासे मारणार आहेत ना.
पडून आहे. हां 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 हां. तुमचं गाव कुठलं आहे?
माझं गाव हेच दावडशे, कनेर माझं मामाचं गाव आहे.
बरं बरं बरं. हां हां हां. इकडे एक जो धबधबा आहे वरच्या बाजूला, आम्ही त्या बाजून आलो होतो एकदा पाठीमागं. काय नाव त्याचं बरं? ते एक छोटे
तिकडं आहे ठोसेघर, तिकडं आहे.
नाही, ठोसेघर लांब झाला. इथला एक इथं वाटीत आहे की आहे आहे वरच्या बाजूला, त्या धरणाच्या वरच्या बाजून आलोय बघा.
हां, धबधबा इथं कुठं नाही आहे,
एक काय ते
वेळे वगैरे तिथं.
नाही.
जाऊन पाय धुयात ना स्वच्छ.
धुवा धुवा जरा, पाय टाकताना सावकाश टाका, कारण गाळ वगैरे अंदाज घेऊन टाका.
हां, तर त्या ठिकाणी
हां, नाहीतर काय आहे, रावलं ना पाय.
हां, गाळ गाळ आहे ती.
हां, काय रशी आहे की काय ओढून काढता येईल आपल्याला?
<laughs>
काय करताय? ब्लॉग बनवताय काय?
हां.
हां, होय होय.
ब्लॉग बनवताय?
तर हे परिसर दिसायला अतिशय सुंदर आहे.
हा.
जे जबरदस्त असं वातावरण सातारा जिल्ह्याला निसर्गानं भरभरून देणगी दिलेली आहे. डोंगररांगा आहेत, चढ उतार आहेत, धरणं आहेत, नद्या अनेक आहेत आणि काही क्षेत्र ज्याला घाटाचं क्षेत्र म्हणतो, महाबळेश्वरसारखं ठिकाण आहे, पाचगणीसारखं ठिकाण आहे की या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणात साधारणपणे वर्षाला वार्षिक जे पर्जन्यमान आहे ते 5000 मिलीमीटरपर्यंत पडतं, किंबहुना त्यापेक्षाही जास्त असतं. घाटावरचं पावसाचं प्रमाण जे आहे ते 5000 मिलीमीटरपेक्षाही जास्त असतं आणि घाटाच्या खालच्या बाजूला ते 2,500, 2000, 3000 आणि पुढं साताऱ्याचा काही भाग आणि आमचा सोलापूर जिल्ह्याचा काही भाग हा दुष्काळी भाग, म्हणजे एवढा कमी पाऊस पडतो इथून थोडंसं अंतर गेल्यानंतर. तर हे किती फरक पडतोय बघा, झाडी डोंगर असल्यामुळं. तर एवढ्या मोठ्या प्रमाणात पडणारा पाऊस, तर हे जिल्ह्यासाठी खऱ्या अर्थानं वरदायिनी आहे आणि वरदायिनी मंदिरात जाऊन आलो आहे आपण, बरोबर आहे का? तर इथल्या आणि इथले तुमची किती गावांचं पुनर्वसन झाले, कुठं कुठं झाले काय माहीत आहे का?
हो, आहे की माहीत.
सांगा जरा बरं.
कनेर धरणातलं ना.
हां, इथल्या लोकांचं जे हां, पंढरपूर,
हां, हे बघा, पहिलं पंढरपूर म्हणजे पिराची कुरवली, आणि नंतर एक अंगापूर वर्ण,
बरोबर. हां, बर,
पुन्हा बोरगाव,
बोरगाव,
पुन्हा कालगाव, म्हणजे हे एवढ्या ठिकाणी आमच्या गावाची, आमच्या एकट्या गावाचं 5 ठिकाणी पुनर्वसन.
हां, 5-6 ठिकाणी चिंचणीचं 5-6 ठिकाणी पुनर्वसन झालं. पण सगळ्यात मोठा जो विकास केला आहे तो पिराच्या कुर्लेच्या ठिकाणी, पंढरपूरच्या ठिकाणी मोहनराव अनपट आणि त्यांचे मित्र कंपनी सगळे साथीदार आहेत, शिवाजीराव, अजून सगळ्यांची नावं काय मला माहीत नाहीत, तरी पण त्या सगळ्यांनी मिळून फार मोठा विकास केलेला आहे.
मग बाकी पंढरपूर. हां. नाही, बरोबर आहे की.
आणि हे त्यांनी जे चिंचणीचं नाव आहे, गाव आहे, तर ह्या गावाचं जागतिक दर्जावरती नाव निर्माण केलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं तिथं जे कृषी पर्यटन काय असतं हे दाखवून दिलेलं आहे.
हो हो.
तर तुमच्याशी बोलून आनंद वाटला. याच्या पुढं तुम्हाला आता इथनं पुढं आपण तुम्ही आम्हाला किंवा आम्ही तुम्हाला म्हणा मेढ्यापर्यंत सोडणार आणि तिथं नमस्कार करू. धन्यवाद.
हां.